जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखीचे आकुर्डी येथून पुण्याच्या दिशेने प्रस्थान झाले. आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरात संत तुकाराम महाराजांच्या पालखीची आरती झाल्यानंतर पहाटेच्या मंदप्रकाशात हा वैष्णवांचा मेळा ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषात पुण्याच्या दिशेने मार्गस्थ झाला. तुकाराम महाराजांची पालखी दापोली येथे दुपारचा विसावा घेणार आहे. त्यानंतर पुणे शहरातील संगमवाडी येथे संत तुकाराम महाराज आणि कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखीचा संगम होणार आहे. पालखी संगम झाल्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर माऊलीची पालखी पुण्यात दोन दिवसाच्या मुक्कामाला थांबणार आहे.